तर बघा, तुम्हाला पाठीमाग भांड्या कुंड्याचा लय राडा दिसत असेल. तर राडा ह्याच्यामुळे झाला या की दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट व्हायचं या. पण झालंय असं, ह्यो जो रूम मालक आहे ना तो डिपॉझिटच देईना आमचं, म्हणून साठी सकाळ धरून आम्ही थांबलो या डिपॉझिटसाठी की बाबा तो पटकन डिपॉझिट देईल आणि लगेच आम्ही आपलं निघून जाईल. पण तो काय डिपॉझिट देईना आणि त्यांनी त्याचा फोन आउट कव्हरेजच्या बाहेर गेलाय, त्याच्या फोनला नेटवर्कच नाही. फोन करू करू सकाळपासून बेजार झालोय आम्ही, पण तो फोन काय त्याचा लागाना. आता करावं काय इलाज? इलाज काही करायचा नाही, जोपर्यंत तो डिपॉझिट देत नाही ना तोपर्यंत काय मी इथून जाणार नाही. काय इलाज मग दुसरा? आपण सामान्य माणसं काय इलाज करू शकतो या? इलाज बरंच आहेत बरं का, करायचं म्हटलं ना तर इलाज लय आहेत, पण आपण कसं म्हणतो जाऊ द्या ना एवढूशा तेवढूशासाठी कशाला कायदे कानून कशाला हे सगळं करत बसायचं या. पण इलाज रगड की आहेत अशा माणसांना, लग रगड इलाज आहे इथं. आणि जरी कायदे कानूनी नाही जरी इलाज केला ना तरी आपली जी तळतळ असते ना अशा माणसाला बरोबर लागते या. कारण मी इतकी परेशान झाली ना सकाळपासून, लय प्रॉब्लेम मध्ये फसली या. प्रॉब्लेम मध्ये ह्याच्यामुळे फसली बरं का की जिथं आम्ही जाणार आहे ना तिथं पण मी म्हणजे थोडंसं पैसे दिलेले आहे इथं. मग पैसे दिलेत म्हणल्यावर आपण तिथं एक रूम बुक केलेली आहे ना, बाबा चला आपण बुक केलेली आहे रूम इथं. आणि मग इथं पण ह्याने असं लावलं या म्हणल्यावर काय करावं आ? आता बघू आजच्या दिवस बघते मी काय करतोय ते. सकाळपासून फक्त नाश्ता केला होता आम्ही. नाश्ता म्हणजे म्हणलं आता नाश्ता करायचा आणि पटकन पसारा आवरून टेम्पोत भरून पसारा लगेच दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट व्हायचं. तो डिपॉझिट द्याय ना, मग नाश्त्याच्या भरोशावर नाश्ता म्हणजे नाश्ता केलाय तर आता दुपारी दुपारचा टाइम झाला या, भूक लागली म्हणलं चला मग आता पोरांना काहीतरी केलं पाहिजे. आता टेन्शन जरा डोकं जरा शांत ठेवायचं आणि विचार करूनच आता सगळ्या गोष्टी करायच्या. आता काय करायचं असं आहे ना. तेव्हा का मी आहे ना हे बघा इकडं अंड्याची चटणी करते आता पोरांना. म्हणलं सकाळी नाश्ता केलाय फक्त नाश्ता, म्हणलं नाश्ता करूनच आपलं निघायचं पटकेनी, म्हणजे कसं दुसऱ्या रूममध्ये गेलं की पटकन आपलं हे करता येते या, म्हणजे जिथल्या तिथं सामान बिमान लावता येतं या. आणि उद्यापासून आपलं जिथे आपल्या रुटीनला जाईल, म्हणजे पोरं त्यांच्या शाळेत हे त्यांचं कामाला, म्हणजे सगळं रुटीन आपलं चालू राहतंय ना. पण त्या रूम मालकाने जे असा घोळ करून ठेवलाय बघा माया ब आमच्याबरोबर, तर सगळंच आमचं काम फिसकटलं या. आता फिसकटू द्या जाऊ द्या, जोपर्यंत तो डिपॉझिट देत नाही तोपर्यंत काय मी पण ना त्याच्या हा हा आटालाच फुटली, आता काय करणार असं आहे ना. तर चला आता चटणी करते मी.
तर बघा, मी सकाळपासून एवढी टेन्शनमध्ये आहे, तर जेवण पण जीव वाटाना, पाणी सुद्धा पिऊ वाटाना, भुकतान हरवली माझी. आणि इकडं बघा हा माणूस अंगाव पांघरून घेऊन खाऊन पिऊन काही टेन्शन न घेता निवांत चाललंय. बरं, ऑर्डर पण चालली या. चहाचा टाइम झालाय माझा, चहा कर पहिला. मग त्यांच्यासाठी मी चहा केलेला आहे. आणि चहा द्यायला काहीच गावाना मला, सगळा पसारा मी भरून ठेवलेला आहे. तर हे काय जे भांडे गावल्या तर त्याच्यामध्येच आता ह्यांना चहा देते. तर हा तीन कप कुणाला, शौर्य आर्याला पण देते थोडा थोडा, कारण थंडी सुटली या आणि चहा जास्त झालाय म्हणून, नाही तर ती काय चहा पित नाही. तर चला आता ह्यांना चहा देते तिघांना पण. तर बघा आता चहा गल्लासात आणि डब्यात दिलाय ना, तर म्हणणारच आहेत की आम्हाला काय आला अशा भांड्यात दिलाय, कप नाहीत वय. आता कप बीप सगळं काय मी भरून ठेवलेलं आहे, म्हणजे पसारा जे आहे तो थोडाफार मी पोत्यामध्ये भरून ठेवलेला आहे. तर ह्या बघा आता म्हणतात चहा बरोबर काहीतरी खायला पण आण. मी म्हणलं राहू दे आता, चहा बरोबर काय खाल्लं की मग संध्याकाळची भूक लागत नाही. तर ह्या बघा इकडं कसा घासून बिसून मी सगळे भांडं कुंडं ठेवलेलं आहे आणि मार्द पोत्यात भरून पण ठेवलेलं आहे, लागल तेवढंच ठेवलेलं आहे वरती. त्या बघा इकडं दूध तापत ठेवलेलं आहे. आता खाणं पिणं सगळ्यांचं झालेलं आहे आणि हा व्हिडिओ दुसऱ्या दिवसचा आहे. तर ह्या बघा निघालेलो आहे आम्ही दुसऱ्या रूममध्ये. तर ह्या बघा आता कपाट हे चाललेलं आहे बाहेर काढण्याचं. ह्या बघा लय आठवण येईल बरं का ह्या रूमची, कारण इथं चार पाच वर्षे आम्ही काढलेलं आहेत ह्या रूममध्ये. हे बघा पसारा सगळा पोरांनी बाहेर आणून ठेवलेला आहे. तर ह्या बघा पसारा सगळा दुसऱ्या रूममध्ये नेला आणि ही काय शौर्य आर्याला घेऊन आम्ही चायनीज खायला आलेलो आहे. चला आता पुढचा व्हिडिओ नवीन रूममध्ये बघूया. Bye bye.